बिग बॉस सुरू झालं की पुन्हा चर्चेत येतात ते बिग बॉसचे माजी सदस्य. माजी सदस्यांना सुरू असलेल्या पर्वाविषयी काय वाटतं हे जाणून घेण्यात प्रेक्षक जास्त उत्सुक असतात. तर हे सदस्यसुद्धा सोशल मीडियावरून आपली रोखठोक मतं मांडत असतात. तर रुचिरा काल सोशल मीडियावरून बिग बॉसविषयी व्यक्त झाली आणि स्वतःच्या पर्वातील टास्कविषयीसुद्धा बोलताना दिसली. तर आता अपूर्वासुद्धा सोशल मीडियावरून व्यक्त झाली आहे आणि ती लिहिते की स्वतःच्या सीझनमध्ये बघे असलेले काही कंटेस्टंट आता सोशल मीडियावर खेळायला उतरलेत. तिकडे चावडीच्या भीतीने बोबडी वळलेली असायची आणि आता स्टोरीवर स्टोरी टाकतायत. बिग बॉसमध्ये असताना जे फेम मिळवता आले नाही ते आत्ता मिळवण्याचा फालतू प्रयत्न. नापास झालेल्या लोकांनी यू पी एस सीवाल्यांना टिप्स देण्यासारखं आहे. परंतु तो बिग बॉस आहे, त्याला कितीही नावे ठेवा तरी तो तुम्हाला नुसतं फेमसच नव्हे तर मोठं करतोच. अपूर्वाच्या या पोस्टवरून तिचा रोख रुचिराकडे दिसून येतोय, कारण त्यांच्या पर्वात दोघींचेही भांडण झालं होतं आणि पुन्हा त्या एकत्र कधीही दिसल्या नाही. तर बिग बॉस संपूनही हा वाद सुरूच आहे असं दिसून येतंय. रुचिरा नक्की असं काय म्हणाली याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर आता तुमचं या सगळ्यांवर काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.